प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नमस्कार, MCR news channel आमच्या स्टुडिओमध्ये नांदेडच्या आपलं स्वागत आहे. आज आपल्या MCRच्या स्टुडिओला आपल्या नांदेडच्या डी कविता सलूनच्या ओनर कविता दोनकलवारजी आपल्या स्टुडिओला इथे आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी आज जे कोरियन क्लास वर्कशॉप यांनी नांदेडमध्ये सिटी प्राईडला ठेवलेला आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी आज चर्चा करूया. तर मॅम, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि 17 ऑगस्टला जे आपण वर्कशॉप ठेवलेला आहे कोरियन क्लासचा, त्याबद्दल थोडक्यात आमच्या नांदेडकरांना माहिती द्या.
कसं आहे ना, ॲक्च्युली नांदेडमध्ये बऱ्याचदा कसं ब्युटिशियन प्रत्येक ठिकाणी जातात येतात वगैरे, पण माझ्या बाबतीत हे 2-3 वर्षापासून कोरियनचं ब्रँड खूप काही माहीत होतं, पण प्रत्येक कंपनी वेगवेगळ्या अशा प्रत्येक कंपनी येऊ लागली जाऊ लागली, त्याबद्दल खूप काही माहिती घेतली. पण मला जे ओरिजिनल कोरियन ब्रँड हवं होतं ते ॲटमी जेव्हा मला कळालं हे आहे, मग त्यानंतर आम्ही दिल्ली येथे जो वर्कशॉप झाले त्या याच्यामध्ये आम्ही पूर्ण त्याचं नॉलेज घेतलं. त्यानंतर तिथे वेगवेगळ्या स्किन वाईज कुठले फेशियल आपण आपल्याला करायला पाहिजे आणि ते कसे बेनिफिट देतात आणि कशा पद्धतीने करायला पाहिजे, जे रीतसर पद्धत आहे त्यानुसार जर केलं ना त्याच्या 100% रिझल्ट पण तिथे आम्हाला बघायला पण भेटले. आणि ऑन the spot result असल्यामुळे त्यावर मला विश्वास ठेवायला काही हे वाटलं नाही. मग त्यासाठी मला ॲटमी जे आहे ते ओरिजिनल कोरियन ब्रँड आहे हे तिथून मला कळालेलं आहे.
मॅम, आज आपल्या याच्यामध्ये पिगमेंटेशन आणि पिंपल्सचे खूप काही म्हणजे पेशंटही आहे आणि मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सर्जरीज करत आहे, त्यांना खर्चही जास्त येत आहे आणि त्याच्यानंतर एक एक वर्ष ते कमी पण होत नाही आहे. तर आपल्या या कोरियन प्रोडक्टमध्ये अशी काय प्रोडक्ट आहे का जे ते ट्रीटमेंट आपण देऊ शकतो आपण?
हो ना, म्हणजे कसं आहे ना, ॲक्च्युली आम्ही एवढ्या ब्रँडेड जे प्रोडक्ट असतात त्याच्यासोबत आम्ही काम पण करतो, पण काम असं मला कळालेलं आहे की त्या ट्रेनिंगद्वारे की याच्यामध्ये जे नॅनो पार्टिकल्स त्या क्रीमच्या आतमध्ये आहे, जे की स्किनच्या तिसऱ्या लेअरमध्ये जाऊन ते काम पर्टिक्युलर पद्धतीनं काम करायले, त्यामुळे त्याचे जे रिझल्ट आहे ना ऑन the spot भेटाय आणि खरंच ते रिमूव्ह पण व्हायले. आणि कितीतरी मी स्पॉटवर बघितलेलं आहे की ते रिव्ह्यूज त्यांचे की त्यांचं टोटल 100% रिझल्ट आलेले पिगमेंटेशनवर.
ओके.
तर मी त्या प्रोडक्टला लाईक करते.
तर मॅम, याच्यामध्ये इंटरनल पण काही आहे का प्रोडक्ट घेण्यासाठी?
हां, होम केअरसाठी वगैरे सजेशन आहे त्याच्यामध्ये. ॲक्च्युली होम केअरमध्ये तुम्ही रेग्युलर नाईटला झोपताना वगैरे ते क्रीम्स वगैरे आहेत, त्याचं जर तुम्ही प्रत्येकाने व्यवस्थित जसं आम्ही तुम्हाला सांगणार त्या पद्धतीनं जर रेग्युलर तुम्ही मॅनेज केला त्या क्रीमला वगैरे, तर तुम्हाला जे 6 महिन्यानंतर रिझल्ट भेटणार तो 3 महिन्यातच भेटून जाईल.
ओके. आपण जे वर्कशॉप अरेंज केलेलं आहे त्याच्यामध्ये पुरुषांना सुद्धा एंट्री आहे का आणि ते सुद्धा हे प्रोडक्ट घेऊ शकतात का? त्यांच्या स्किनवरही वर्क करू शकते का?
हां, म्हणजे हे कसं आहे ना, स्किनवर काम असल्या त्यांनी त्या पद्धतीनं ज्या क्रीम लागू होतात ते आपण तिथे त्यांना पण सजेशन देणार आहे. असे खूप साऱ्यांची इन्क्वायरीज होते, तर ते पण तिथे सॉल्व्ह होणार आहे, त्यांचा पण काही प्रॉब्लेम्स असेल.
त्यांनी पण रजिस्ट्रेशन करू शकता का?
हा, रजिस्ट्रेशन करू शकतात. त्यांचे स्किनचे काही प्रॉब्लेम्स असेल तर रितेश सर आणि शत्रुघ्न सर वगैरे तर त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करून देतील.
अच्छा. आपल्या गेस्ट म्हणून आता कोण कोण येणार आहे तिथं वर्कशॉपला?
ऍक्च्युली गेस्ट म्हणून आता रितेश रंगारी सर आणि शत्रुघ्न वर्सेस बालाजी सर राहणार आहे.
आता जे तिथे ब्युटिशियन येणार आहे मॅम, तर त्या ब्युटिशियनला अजून काय त्यांचा फायदा होईल तिथं आल्यानंतर?
ऍक्च्युली खूप जणांना माहिती आहे, खूप अवाढव्य खर्च केलेले आहे आपल्या स्टुडिओला वगैरे बनवण्यासाठी किंवा बाहेर जाऊन खूप काही खर्च केले त्यांनी त्या इंडस्ट्रीसाठी वगैरे, पण त्यांना मार्केटिंग नॉलेज नाहीये. क्लायंटला आपण कशा प्रकारे अट्रॅक्टिव्ह केलं पाहिजे, त्यांना कशा प्रकारे सर्व्हिस द्यायला पाहिजे, त्यांच्या बेनिफिटची काय आहे, या गोष्टींचं पुरेपूर नॉलेज नाहीये. ऍक्च्युली जेव्हा ह्या तिथे आल्यानंतर त्यांची म्हणजे ग्राहकच्या संबंधित ते जे काही ओरिजिनल प्रोडक्ट आहे आणि त्याचे रिव्ह्यूज चांगले आहेत, तर त्यावेळेस त्यांना रिझल्ट भेटल्यानंतर क्लायंट पण एकदा आल्यानंतर ते रिपीट रिपीट येतात, काहीतरी यांच्याकडे ट्रीटमेंट व्यवस्थित आहे म्हणून. तर नक्कीच त्या ब्युटिशियन याचा फायदा पण होईल आणि मार्केटिंग कसं ग्रो करायचं ते रितेश सर वगैरे ते त्यांना हे करणार.
या वर्कशॉपमध्ये काही लिमिटेड सीट अवेलेबल आहे, कसं आहे?
हा, आपल्याला तिथे गर्दा वगैरे करायचं नाहीये. ऍक्च्युली जे काही सीट वाईज त्यांचा नंबर आपण साईज बुकिंग करणार आहे, जसं जसं त्यांचे पेमेंट आहे तसं तसं आम्ही सीट नंबर वगैरे बुकिंग करून द्यायला, जिथं ते जेणेकरून कुठल्याही प्रकारचं गोंधळ नाही झालं पाहिजे. आल्यानंतर प्रत्येकांना 100% तिथे नॉलेज भेटलं पाहिजे, ह्या हेतूने मी प्रयत्न करत आहे त्या सेमिनार्स.
जर फ्रँचायझी यांना घ्यायची असेल सलून ओनरला, तर यात काही फीस, काही पेमेंट असं द्यावं लागते का?
हा, नाही, काहीच गरज नाही. ID number वगैरे तुम्ही त्या कंपनीशी जोडून जाऊ शकता आणि तुम्हाला हवे ते प्रोडक्ट तुम्ही घर बसल्या जागी मागू शकता आणि डायरेक्ट तुम्हाला कुरिअरने भेटून जाईल.
म्हणजे फ्रेंचायजी फ्रीमध्ये आहे.
फ्री, फ्री, एकदम फ्री.
ओके, खूपच चांगलं आहे मॅडम. हे फ्रँचायजी फ्रीमध्ये आहे आणि सलून ओनरला फायदा पण खूप होणार आहे आणि रिझल्ट असलं तर कस्टमर सुद्धा डबल येणार आहे.
हो. हां. हां, नक्की ना, नक्की. कसं आहे ना, हे ऑथेंटिक प्रोडक्ट असल्यामुळे, कुठल्याही प्रकारचे केमिकल नसल्यामुळे ना याला डिमांड भरपूर आहे आणि साईड इफेक्ट तर बिलकुल नाहीये. रिझल्ट खूप छान आहे.
ओके.
त्यामुळे 100%च तिथं ऍक्च्युली रिझल्ट भेटणारच आहे.
कोरियन मशीन काही होणार आहे का स्कॅन?
ऍक्च्युली कसं आहे ना, आपल्या इथं आणणं त्यांना मुश्किल होतं आणि ते आणू शकत नाही. पण आम्ही दिल्ली येथे AI मशीनचं जे असतं ना, पूर्ण प्रोग्राम फंक्शन कसे अटेंड करायचं, आपल्या स्किनमध्ये डीपली नॉलेज दिले त्यांनी, 7 लेयर्स मध्ये काय असतात काय नाही, कुठल्या लेयर्स मधून आपल्याला त्या प्रॉब्लेम्स पाहिलेत आणि ते किती डेप्थ मध्ये तो आतापर्यंत पेनिट्रेट झाले, याच्याबद्दल ते मशीन आपल्याला सांगतं आणि ते मशीनच आपल्याला प्रोव्हाइड करतं की आपण काय केअर करायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं होम केअर सजेशन वगैरे ते AI machine द्यायला.
ओके. मॅडम, अजून एक आमचा म्हणजे प्रश्न होता, आमचा म्हणजे सलूनवाल्यांचा प्रश्न होता की आता जे आपण हे पूर्ण सेमिनार अटेंड करतात, सलूनचे ओनर सगळीकडे जाऊन सेमिनार अटेंड करतात, पण आउटपुट त्यांना काही भेटत नाही.
नाही, ऍक्च्युली
तर आता तुमचं हे सेमिनार वर्कशॉप अरेंज केल्यानंतर, अटेंड केल्यानंतर त्यांना आउटपुट काय भेटणार आहे, त्यांचं काही देणार आहे का फॉलो?
आउटपुट म्हणजे कसं आहे ना, मी जेव्हा सेमिनार ऑर्गनाईज केले, मी कुठेही नाही गेले. ऍक्च्युली ऑन the स्पॉटमध्ये मला 60 ते 70 बुकिंग झालेले आहे ऑलरेडी. आणि ओके, thank you ma'am.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि एक नाव असतं ना, ते नाव आपण ठेवलेलं आहे. ऍक्च्युली खूप सारे सेमिनार आपले ते ऑर्गनाईज होतात म्हणजे, पण त्यांचं आधी म्युझिक, डान्स याच्यामध्ये 2-3 तास वगैरे वेस्ट होतात.
वेस्ट होतात.
पण ऍक्च्युली कसं आहे ना, एंट्री पासून तर आपलं जे प्रोग्राम शेड्यूल आहे ना, त्या त्या टाइमलाच फिक्स होणार आहेत आणि त्या त्या टाइममध्येच तेवढं नॉलेज आपलं ते प्रोव्हाइड करणार आहे आणि 100% तिथून त्यांनी पूर्ण नॉलेज घेऊनच जाणार. असं कुठल्याही आपल्या इथे सेमिनारच्या बाबतीत होणार नाही, एवढी आपण खात्री त्यांना देऊ शकतो.
मॅडम, तिथं काही लाईव्ह डेमो होणार आहे का?
हा, पूर्ण लाईव्ह डेमोज, आपलं हायड्रा मशीनचं पण डेमो देणार आहे सोबत. खूप सारे इन्क्वायरीज होते, मॅम हायड्रा मशीनचं आम्हाला थोडंसं व्यवस्थित इथे नॉलेज करा.
मॅम, त्या तिकीट विषयी काही माहिती देऊ शकता का? सलून?
ऍक्च्युली आम्ही 3 प्रकारचे तिकीट ठेवले. ते की 2000चा जो तिकीट आहे ना, आम्ही या सेमिनारद्वारे जे की 5500ला आम्ही जो facials करतो ते ओनली त्या दिवशी त्यांना 2000 सीटमध्येच आम्ही करून देणार आहोत.
Okay okay
आणि त्यानंतर 1500चा जो आहे ना, त्याला जे फेशियल असतं, फिलिंग त्याच्यावर असतं खूप जणांना की क्रीम काय आहे, कशा प्रकारे त्याला मसाज केलं तर त्याचे बेनिफिट्स कसे आहेत आणि कोरियनचे स्टेप्स कसे आहेत, त्याला कशा प्रकारे मसाज करायचं आहे, ते फिलिंग करण्यासाठी म्हणून आम्ही 1500चे तिकीट ठेवलं.
okay
आणि 1000चे जे तिकीट आहेत ना, ते फक्त प्रत्यक्षदर्शींनी फक्त बघणं हे याच्यासाठी आम्ही तिकीट हे केलेलं आहे.
okay okay. तर आमच्या नांदेडकरांना आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व सलून ओनरला आपण काय सांगू इच्छिता आमच्या चॅनलवर?
नाही, ऍक्च्युली आम्हाला हे सांगायचं आहे की प्रत्येकाने ह्याची खूप छान लाभ घ्यावा आणि न भूतो न भविष्य असा हा सेमिनार होणार आहे आणि त्याच्या आम्ही प्लॅनिंग जवळजवळ दिल्लीला जसं जाऊन आलो ना, तसं माझ्या नांदेडकर लोकांसाठी ठेवावं असं माझं मनापासूनची इच्छा होती आणि ते पूर्णच होईल असं.
आणि आम्हाला असंही कळालं की आपले नांदेड जिल्ह्यात खासदार साहेब रवींद्र भाऊ त्यांनी पण तुम्हाला शुभेच्छा दिल्या, भुमराडे साहेब यांनी पण शुभेच्छा दिल्या.
हा हा ना, हा सर्वांच्या शुभेच्छा मिळालेल्याच आहे मॅडम. जे कार्य तुम्ही हे करत आहात ते खूप अवर्णनीय आहे आणि खूप छान काम आहे असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे मेसेजद्वारे. तर
ओके, thank you madam. आमच्या स्टुडिओला आपण भेट दिल्या त्याबद्दलही आणि सगळ्यांना चांगल्या प्रकारे इथं माहिती दिली आणि तुम्ही आलात त्याबद्दल आमच्या चॅनलकडून, MCR न्यूजच्या स्टुडिओकडून, सर्व त्यांच्याकडून आपले खूप खूप धन्यवाद. Thank you.
Okay.
Thank you.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.